RRC network आणि श्रीमती मेहरबानो कॉमर्स अँड सायन्स कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने इको-फ्रेंडली गणपती बाप्पा कार्यशाळा उत्साहात पार पडली. या कार्यशाळेत NSS team Shrimati Meherbano commerce and science कॉलेजचे अमूल्य सहकार्य लाभले. मार्गदर्शक व प्रशिक्षक अंकुश चौधरी यांनी अतिशय सोप्या पद्धतीने पालक आणि मुलांना शाडू मातीपासून गणेश मूर्ती घडवण्याचे प्रशिक्षण दिले. हा उपक्रम RRC नेटवर्कचे कार्यकारी संचालक पंकजजी देशमुख यांच्या संकल्पनेतून अकोल्यात प्रथमच साकारण्यात आला. कार्यशाळेत सहभागी सर्व पालक व मुलांना सहभाग प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाला कार्यकारी संचालक पंकज देशमुख, परीक्षित देशमुख, युनिट हेड राजेश निखाडे, श्रीमती मेहरबानू कॉलेजच्या प्राचार्य शिंगरूप मॅडम, तिवारी सर, NSS व स्पोर्ट्स प्रमुख वानखेडे सर उपस्थित होते. शहरात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात राबविण्यात आलेल्या उपक्रमाविषयी पालक व मुलांनी उत्स्फूर्त प्रतिक्रिया दिल्या.
आज हम लोग यहाँ पे आए संडे के दिन, मॉर्निंग में बहुत बिजी शेड्यूल होता है, बट बच्चों के अंदर उनका इंटरेस्ट, उनके साथ टाइम स्पेंड करने का मौका मिलता है, नहीं तो आजकल इतना बिजी शेड्यूल होता है। तो RRC का ये जो प्रोग्राम है, सबके साथ, मदर्स, फैमिली, बच्चों के साथ गणपति बनाने का, बहुत अच्छा लगा। It was very nice experience. Thank you RRC.
करतो आणि मला खूप आनंद होत आहे या कार्यशाळेमध्ये गणपती बनवण्याचा, कारण की हे आपण घरी करत नाही आणि घरी हे आपण बनवू पण शकत नाही. जसं यांनी मार्गदर्शन करून आपल्याला हे शिकवलं बनवणं, त्यासाठी मला खूप आनंद होत आहे की मी हा गणपती बनवला आणि माझ्या घरी आता मी नेत आहे. मला खूप छान वाटत आहे.
माझ्या मुलाला छंद आहे असाच काय करायचा, हे त्याच्या छंद आहे
आणि मला
खूप चांगला वाटत आहे.
मला RRC नेटवर्कच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये यायची खूप इच्छा होते आणि मी प्रत्येक कार्यक्रम अटेंड करते त्यांचा आणि त्यांचे कार्यक्रम खूप छान असतात, ते खूप छान राबवतात आणि मला त्याच्यामध्ये पार्टिसिपेट घ्यायला खूप आवडतं.
Thank you.
या वर्कशॉपमध्ये मला खूप आनंद झाला, कारण की अंकुश सरांनी सोप्या पद्धतीने गणेशची मूर्ती बनवायला सांगितली. आता हे गणेशची मूर्ती मी घरी सजवणार अजून त्याची पूजा करणार. Thank you, thanks for Ankush sir, अजून पल्लवी.
तसेच RRC नेटवर्कच्या या उपक्रमाचे कॉलेजच्या प्राचार्यांनी विशेष कौतुक केले.
काढला, कारण पालकांना आपल्या मुलांसोबत आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये वेळच मिळत नसतो की त्यांच्यासोबत वेळ घालवावा. आणि त्यातल्या त्यात आपण बऱ्याचदा मोबाईलवर किंवा याच्यावर बिझी असतो, स्क्रीनवर. पण आज आपण 2 तास आपल्या मुलांसोबत घालवले आणि ते जे निरागस हसू त्यांच्या चेहऱ्यावर आलं ना, ते खरंच अविस्मरणीय क्षण आपण निर्माण केले. मी आता बघत होती, एक वडील आपल्या मुलीसाठी त्यांनी फक्त उंदीर नाही बनवला, पण त्यांनी एक पक्षी पण बनवला आणि ते वडिलांच्या चेहऱ्यावरचं हसू आणि त्या मुलीच्या चेहऱ्यावरचं हसू म्हणजे ते आयुष्यभराचे क्षण निर्माण केलेत आपण, फक्त गणपतीची मूर्ती नाही निर्माण केली. मॅडमनी सांगितलं की.
या कार्यशाळेत तब्बल 150 मुलांनी आणि पालकांनी सहभाग घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रोग्राम हेड व संयोजिका पल्लवी डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली राकेश दुबे, पूनम सोनुने, सुप्रिया तेलगोटे, महादेव पद्मने, योगेश महाजन, विराज वानखडे, मंगल चव्हाण व अकबर खान यांनी परिश्रम घेतले.